शासकीय कार्यालयातील टेबलावर पडलेले फायलींचे गठ्ठे, त्याला लावलेल्या रंगीबेरंगी चिठ्ठ्या आणि या फायलींच्या मागे बसलेला कर्मचारी हे चित्र आता जिल्हाधिकारी कार्यालयातून बाद झाले. ई ऑफिसमुळे कागदपत्रांची कमी वेळ आणि श्रमही वाचत आहे. शिवाय पारदर्शी पद्धतीने कामकाज व नागरिकांना सेवाही त्वरित मिळत आहे. ई ऑफिसद्वारे जिल्हाधिकारी कार्यालयाअंतर्गतची पंचावन्न विभागात कामकाज सुरू असल्याने पेंडन्सी राहणार नाही. शिवाय फाईल्सचा प्रवास एका क्लिकवर कळत आहे. राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक ई गव्हर्नन्ससाठी आग्रही आहेत व त्यांचा सर्व जिल्हा प्रशासनाकडे सातत्याने पाठपुरावा असल्याने कामकाजात गती आलेली आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्या मार्गदर्शनात जिल्हाधिकारी कार्यालयातील सदतीस विभागात ई ऑफिसचा श्रीगणेशा झालेला आहे. लेखाच्या फाईल्स व महसूलच्या केसेस वगळता बहुतेक सर्व कामकाज आता संगणकीकृत पद्धतीने होत आहे. त्या फाईल्सला एक क्रमांक दिला जात आहे. कर्मचाऱ्याचा शासकीय ईमेल आहे. शिवाय संबंधितांना युजर I D व पासवर्डही देण्यात आलेला असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. या संगणकीय प्र प्रणालीद्वारे नागरिकांना सेवा जलद गतीने मिळत आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासह पाच उपविभागीय अधिकारी व दहा तहसीलदार, तीन अप्पर तहसीलचे कामकाज देखील ई फाईल्सद्वारे होत आहे. कामकाज संगणकीय प्रणालीद्वारे होत असल्याने कागद खराब होईल, फाटलेला मजकूर समजणार नाही, फाईल्स वेळेवर दिसणार नाहीत आदी प्रकार आता बाद झाले आहेत. याउलट फाईल्सचा प्रवास कुठवर याची माहिती एका क्लिकवर कळत आहे. यामध्ये वेळ व श्रम वाचून कामकाजात गती आली आहे. या विभागाचे ई फाईल्सद्वारे कामकाज जिल्हाधिकारी कार्यालयातील I T sale, गृह विभाग, आस्थापना, नैसर्गिक आपत्ती, महसूल, मुख्यमंत्री सचिवालय, R S R R C, खनिक खनिकर्म, नगरविकास, account resettlement, R T I, लोकशाही दिन, संजय गांधी योजना, जनगणना, मनोरंजन, जी ए डी, अल्पसंख्याक विभाग, रोहियो, निवडणूक, ग्रामपंचायत व जनरल, शेतकरी आत्महत्या, अंतर्गत लेखापरीक्षण, आवक जावक, सर्व एल ओ ए ओ, विधी, मीटिंग, नाझर, नियोजन, पाणी टंचाई, स्वातंत्र्यसैनिक विभाग, आर डी सी, अतिरिक्त जिल्हाधिकारी व जिल्हाधिकारी यांच्या विभागात ई फाईल्सद्वारे कामकाज होत आहे. लवकरच पाच प्रांताधिकारी, दहा तहसीलदार आणि तीन अप्पर तहसील कार्यालयाचेही कामकाज पेपरलेस होणार आहे, असे प्रशासनाने सांगितले.